नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत. आज रामजन्मोत्सव साजरा करतोय आम्ही, पण या रामजन्मोत्सवामध्ये शर्वरी ज्या वेळेला पाळणा म्हणत असते त्यावेळेला तिथं ज्या आजी बसलेल्या असतात त्या तिला टोचून बोलतात, आपण पाळणा हलवतोय पण आता खरोखरच पाळणा घरामध्ये हलला पाहिजे. आणि हा शब्द शर्वरीला लागतो आणि शर्वरीच्या डोळ्यातून ज्या वेळेला ती रामाचा पाळणा म्हणत असते त्यावेळेला तिला खूप वाईट वाटतं. सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. आपल्याला की काही जरी झालं तरी आयुष्यामध्ये आईबाबा म्हणणारं एक मूल आपल्या पोटी असायला हवं असं म्हणून ती रडायला लागते आणि पाळणा म्हणत असताना तिला हुंदके आवरत नाहीत. सगळ्या घरातल्यांना वाईट वाटत असतं, शर्वरीला मूल व्हायला हवं, पण आणखी झालेलं नसतं, कारण या सगळ्या गोष्टी नशिबाच्या असतात. तिला असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये काही जरी झालं तरी एक मूल असायला हवं. आणि मग तिच्या या दुःखाची सगळ्या घरावरती छाया पडलेली असते. सगळेजण मनामध्ये दुःखी असतात. एकीकडे रामजन्मोत्सव साजरा करत असतात. आज ऐश्वर्या घराबाहेर गेलेली असते आणि घरामध्ये सगळे आनंदी वातावरणामध्ये असताना आज थोडीशी त्या आनंदाला सुद्धा कुठेतरी दुःख लागलेलं आपल्याला दिसतं. आणि आज सगळेजण दुःखी आहेत. एकीकडे रामजन्मोत्सवाचा आनंद साजरा करत आहेत, उत्सव साजरा करत आहेत आणि दुसरीकडे शर्वरीमुळे सगळेजण दुःखी आहेत. इकडं ऐश्वर्या ज्यावेळेला घर सोडून निघून गेलेली असते त्यावेळेला सारंग कप सिरपची बाटली पेलेला असतो आणि इकडे लोकांना असं वाटतं की आज ऐश्वर्या घरामध्ये नाही आहे आणि म्हणून सारंगनं विष प्राशन केलेलं आहे. आणि ज्यावेळेला ऐश्वर्याला तो भेटायला गेलेला असतो त्यावेळेला ऐश्वर्यानेच त्याला ते सगळं सांगितलेलं असतं. तिनं त्याला सगळ्यांना सांगितलेलं असतं की तीच खरी आहे आणि बाकीचे सगळे खोटे आहेत आणि तिला कसं फसवलं आहे सगळ्यांनी, जानकी तिला कशा पद्धतीनं टॉर्चर करते हे तिनं त्याला पटवून देते आणि आपल्या जाळ्यामध्ये ओढायचा प्रयत्न करते. आणि तिने त्याला एक प्लॅन सांगते, त्या प्लॅनप्रमाणे सारंग वागण्याचा प्रयत्न करतो आणि कप सिरपची बॉटल पितो. ज्यावेळेला दवाखान्यामध्ये सारंगला आणलेलं असतं त्यावेळेला ऐश्वर्या त्याला तिथं भेटायला आलेली असते आणि ऐश्वर्या त्याला म्हणते, तुम्ही ज्यावेळेला चक्कर येऊन पडलात त्यावेळेला नेमकी काय परिस्थिती होती ते मला सांगा. सारंग म्हणतो, ज्यावेळेला मला चक्कर आली होती त्यावेळेला माझ्या हातामध्ये विषाचीच बॉटल होती आणि कप सिरपची बॉटल मी बेडच्या खाली खूप आत फेकून दिली होती. सारंग, तुम्ही हे काय केलं? तुम्ही माझ्यासाठी कुठलीच गोष्ट नीट करू शकत नाही का? तुम्ही नेहमी माझ्या डोक्याला तापच करता का? अहो, ती कप सिरपची बॉटल जानकीला नक्की दिसते, जिथं कुणी जात नाही तिथं जानकी जाते, तुम्ही तिथं का टाकली? तुम्ही माझ्या डोक्याला खूप ताप देताय असं म्हणून ती सारंगला ओरडायला लागते. आणि सारंग म्हणतो, तू काही काळजी करू नको, कारण तिथं कुणीही जाणार नाही आहे. पण तिनं त्याच्याही पुढचा एक प्लॅन बनवलेला असतो. तिनं त्याच्यावरती सुद्धा अँटीडोस आणलेला असतो आणि तिनं एक गोळी पदरामध्ये बांधून आणलेली सारंगला खायला देते आणि ती म्हणते, ही गोळी खा. सारंग म्हणतो, हे काय, मला खूप भीती वाटते. ती म्हणते, माझ्यासाठी तुम्ही एवढं नाही का करणार? तुम्हाला मी घरी यायला हवी असेल तर तुम्ही ही गोळी खा. याचा तुम्हाला सुरुवातीला त्रास होईल पण त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा कुठलाही त्रास होणार नाही आहे. पण तुम्ही आपल्या प्रेमासाठी एवढं तर नक्कीच करू शकता सारंग. सुरुवातीला त्रास होईल पण तुम्ही हे जे काही केलं ना ते निस्तरायला लागतं मला, म्हणून मी ही गोळी घेऊन आली आहे. या गोळीनं तुम्हाला काही त्रास होणार नाही आहे, फक्त थोडासा सुरुवातीला त्रास होईल तो, पण तुम्ही जी कप सिरपची बॉटल खाली फेकले त्याच्यासाठी हा डोस म्हणून मी आणलेली आहे आणि तुम्ही माझ्यासाठी हे सगळं करा. सारंग म्हणतो, बरं झालं ऐश्वर्या तुम्ही मला भेटायला आलात. पण सारंग ज्यावेळेला ऐश्वर्याला बोलत असतो त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, मला आता इथनं पटकन जायला हवं, कारण आता इथं कुणी जरी आलं आणि मला जर पाहिलं तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि म्हणून ती त्याला सांगून तिथून जाणार असते. ऐश्वर्या आणि सारंग बोलत असतात. सारंग, तुम्हाला मी घरामध्ये जर हवी असेल तर मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी करा. सारंग म्हणतो, मी तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं तसंच सगळं अगदी केलं आहे आणि मला तुम्ही त्या घरामध्ये हवे आहात असं तो त्या सांगतो. आजीनं सुद्धा सांगितलेलं असतं की ऐश्वर्याच बरोबर आहे आणि जानकी चुकीची आहे, कारण सगळी कंपनी जानकीच्या नावावरती असते, घर ऋषिकेशच्या नावावरती असतं आणि म्हणून ऋषिकेश आणि जानकी म्हणून घराला त्रास देत आहेत असा बनाव आजीनं सुद्धा सारंगच्या पुढं बनवलेला असतो. आणि बावड सारंग सगळ्या गोष्टी होला हो करत जात असतो. त्याला खरं काय चुकीचं काय हे काहीच कळत नसतं आणि आपल्या घरांच्या विरोधात जाऊन तो ऐश्वर्याच्या बाजूने उभे राहतो. आज ही ऐश्वर्या त्याचाच फायदा घेऊन त्याच्या आयुष्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करते आणि आज त्याच्या आयुष्यावरती बेतेलच एक गोळी त्याला खायला देते. आता यामध्ये जर कप सिरप पेलं असं जर तुझ्या जरीसुद्धा निघालं याच्यामध्ये तरीसुद्धा तू याच्यातून बाहेर पडशील असं ती त्याला सांगते. आणि तुझी जर रक्ताची उलटी झाली तर त्यांना असं वाटेल की तू खरंच विष प्यायलाय. ऐश्वर्या त्याला सांगत असते, पण त्याला मात्र जीवाची भीती वाटत असते. सारंगला वाटतं की मला याच्यातून काही झालं तर तर ती त्याला सांगते की काही होणार नाही आहे, तू काही काळजी करू नको. सारंग, मला घरामध्ये यायचं आहे, मीच खरी आहे, मी नानांना जिन्यावरून ढकलून दिलेलं नाही आहे, जानकीने ढकलून दिलं आहे, कारण नानांची माझ्याकडं पाठ होती, कुणी ढकललं हे नानांना कसं काय माहिती. असं एक ना अनेक थापा ऐश्वर्या मारून पुन्हा घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला काय वाटतं, ऐश्वर्या पुन्हा घरामध्ये जाईल का आणि तिला घरामध्ये पुन्हा त्या पद्धतीने एंट्री मिळेल का? पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली. ऐश्वर्या सारंग आता पुन्हा नवीन कुठली चाल खेळतायत, आता खरंच रणदिवे कुटुंबाला ते उद्ध्वस्त करतायत का, हे पाहणं आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि या सगळ्यामध्ये जानकी नेमकं कुठली भूमिका आता बजावणार आहे, जानकीला या सगळ्या गोष्टी लक्षात येतील का, आपण उद्याच्या भागामध्ये पाहणारच आहोत. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं याची प्रतिक्रिया मला नक्की सांगा. आज सारंग खोटं नाटक करून आज हॉस्पिटलमध्ये आलेलं आहे, पण कधीही या सगळ्या गोष्टी उघडकीला येतील त्यावेळेला काय होईल पाहत राहा घरोघरी मातेच्या चुली. ऐश्वर्या सारंग आता पुढे नेमका कुठला टर्न घेणार आहेत आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.